नमस्कार, P Government Tech या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. महाराष्ट्र घरकुल योजना दोन हजार पंचवीस घरकुल योजनेची नवीन यादी जाहीर झालेली आहे. ती आपल्या मोबाईलमधून कशी डाउनलोड करायची ती आपण या व्हिडिओमधून संपूर्ण माहिती बघणार आहोत. त्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर P Government Tech या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ नोटिफिकेशन सर्वप्रथम तुम्हाला मिळतील. सर्वप्रथम तुम्हाला क्रोम ब्राउझर ओपन करायचं आहे. क्रोम ब्राउझर ओपन केल्यानंतर तुम्हाला P M A Y G dot N I C dot in असं तुम्हाला सर्च करायचं आहे. सर्च केल्यानंतर तिथं तुम्हाला पहिलेच ऑप्शन दिसेल प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण, ह्या पहिल्याच ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर हे तुम्हाला बघा पहिला मेन मेनू ऑप्शन दिसेल. इथे तुम्हाला साईडला उजव्या साईडला तीन रेषा दिसतील, याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे बघा दोन नंबरचा ऑप्शन दिसेल आवास सॉफ्ट, ह्या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तिथे बघा तुम्हाला पर्याय दिसतील. पहिला पर्याय दिसेल डाटा एंट्री, दुसरा रिपोर्ट आणि तिसरा एफ टी ओ ट्रॅकिंग, चौथा ई पेमेंट आणि पाचवा परफॉर्मन्स इंडेक्स. जे तुम्हाला दोन नंबरचा पर्याय दिसेल रिपोर्ट, ह्या पर्यायावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथे बघा तुम्हाला ऑप्शन दिसेल A physical progress report, B financial progress report, असे तुम्हाला खाली C D E F G H, इथे तुम्हाला एचचा ऑप्शन दिसेल, एच सोशल ऑडिट रिपोर्ट. इथे तुम्हाला पहिलंच ऑप्शन आहे बेनिफिशियरी डिटेल फॉर व्हेरिफिकेशन, इथे तुम्ही व्हेरिफिकेशन केलेलं आहे. इथे पहिल्याच ऑप्शनवरती तुम्हाला बेनिफिशियरी डिटेल फॉर व्हेरिफिकेशन ह्या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. ह्या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर बघा तुम्हाला खाली स्क्रोल करायचं आहे. इथे तुम्हाला सिलेक्शन फिल्टर असे ऑप्शन दिसतील. पहिला ऑप्शन आहे ऑल स्टेट, इथे तुमचं स्टेट कोणतं आहे ते तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. ते बघा अरुणाचल प्रदेश, आसाम, बिहार, छत्तीसगड असे तुम्हाला ऑप्शन दिसतील. आता तुमचं जे स्टेट आहे ते तुम्ही सिलेक्ट करा. माझं स्टेट महाराष्ट्र आहे म्हणून मी महाराष्ट्र सिलेक्ट करणार. स्टेट केले सिलेक्ट केल्यानंतर इथे बघा खाली तर डिस्ट्रिक्टचा ऑप्शन आहे. इथे तुम्हाला तुमचा जो डिस्ट्रिक्ट आहे तो तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे. अहमदनगर, अकोला, अमरावती, बीड, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर असे तुम्हाला डिस्ट्रिक्टचा ऑप्शन दिसेल. त्यापैकी तुम्हाला तुमचा डिस्ट्रिक्ट सिलेक्ट करायचा आहे. डिस्ट्रिक्ट सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला खाली तुमच्या गा तालुक्याचं नाव दिसेल, ते तुम्हाला तुमचा जो तालुका आहे तो तुम्हाला इथे सिलेक्ट करायचा आहे. तालुका सिलेक्ट केल्यानंतर खाली तुम्हाला ऑप्शन दिसेल, तुमच्या गावाचा ऑप्शन दिसेल. त्या गावाच्या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि ते तुम्हाला ऑप्शन तुमचं गाव सिलेक्ट करायचं आहे. तर गाव सिलेक्ट केल्यानंतर इथे तुम्हाला खाली बघा तुमचं साल इयर दिसेल, कोणत्या साली तुम्ही अर्ज भरला आहे किंवा व्हेरिफिकेशन केलं आहे ते तुम्हाला दोन हजार चोवीस पंचवीस, दोन हजार तेवीस चोवीस ते तुम्हाला इथे इयर वर्ष सिलेक्ट करायचं आहे. प्लीज सिलेक्ट स्कीम, तुम्हाला स्कीम सिलेक्ट करायचं आहे. प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण हा तुम्हाला पहिलाच पर्याय दिसेल, ह्या पर्यायावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर बघा ते सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला कॅप्चा दिसेल, एंटर your captcha. बघा कॅप्चा केल्यानंतर तुम्ही सबमिट केल्यानंतर ते तुम्हाला ऑप्शन दिसेल. पहिला ऑप्शन आहे डाउनलोड एक्सेल आणि दुसरा ऑप्शन आहे डाउनलोड पी डी एफ. इथे तुम्ही डाउनलोड एक्सेलमध्ये डाउनलोड करू शकता आणि दुसरं म्हणजे डाउनलोड पी डी एफने देखील तुम्ही यादी डाउनलोड करू शकता. अशा प्रकारे तुम्ही तुमच्या जिल्ह्याची, तुमच्या तालुक्याची आणि तुमच्या गावाची यादी डाउनलोड करू शकता. तुम्ही चेक करू शकता की तुमचं नाव पी एम आवास योजनेमध्ये किंवा घरकुल योजनेमध्ये आहे का नाही ते तुम्ही अशा प्रकारे चेक करू शकता.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि P Government Tech या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.